माजी मंत्री jaykumar rawal यांचे खंदे समर्थक कामराज निकम यांनी त्यांची साथ सोडली आहे. गेल्या 20 वर्षापासून सिंदखेडा विधानसभेचे प्रतिनिधित्व करणारे भाजपचे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार जयकुमार रावल यांचे डावे हात समजले जाणारे जिल्हा परिषदेचे सदस्य कामराज निकम यांनी नाराजी ओढवत ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटात सहभागी होत तुतारी फुंकली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत दोन्ही दिवंगत नेते प्रतिस्पर्ध्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. कसं असणार आहे या विधानसभा मतदारसंघाचं गणित हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, KASMADE UPDATEमध्ये आपलं स्वागत. भाजपचे विद्यमान आमदार तसेच माजी मंत्री जयकुमार रावल हे सिंदखेड्यातील एक बडे प्रस्थ आहेत. शिवाय गेल्या 4 टर्मपासून ते या तालुक्याचं प्रतिनिधित्व देखील करतात. भाजप शिवसेनेची राज्यात जेव्हा सत्ता होती तेव्हा रावल हे कॅबिनेट मंत्री देखील होते. त्यामुळे एक युवा नेता म्हणून या तालुक्यातील जनतेनं रावलांवर भरभरून प्रेम केलं. मात्र 20 वर्षाच्या सत्तेच्या काळात रावलांकडून अपेक्षित अशी विकास कामं होऊ न शकल्याने जनसामान्य नागरिकांमध्ये सध्या नाराजी आहे. एकेकाळी शिंदखेडा तालुका हा रिपीट आमदार न करणारा तालुका अशी ओळख असताना आमदार रावलांनी बाजी मारत ही परंपरा मोडीत काढली. या काळात रावलांनी माजी मंत्री डॉक्टर हेमंतराव देशमुख यांच्यासारखी मुरब्बी राजकारणातला धोबी पछाड देत सलग चौथ्यांदा विधानसभा गाजवली. पण मंत्रिपदाच्या कार्यकाळात देखील रावलांकडून तालुक्यातील सिंचनाचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतमालाला भाव असेल, शेतमालाला भाव न देणं असेल किंवा त्याच्याबद्दल बोलणं नसेल किंवा नरडाला MIDCचे विस्तारीकरण असे अनेक प्रश्न त्यांना सुटले नाहीत जेव्हा ते मंत्री होते तेव्हा देखील. आणि हे सगळे प्रश्न येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्यासमोर उभे राहू शकतात. शिवाय आता जर आपण लोकसभेचा विचार केला तर नुकताच झालेली जी लोकसभा निवडणूक होती त्या निवडणुकीत भाजपाचे डॉक्टर सुभाष भामरे हे पराभूत झाले असले तरी त्यांना सिंदखेडा तालुक्यातून 46,000चं मताधिक्य मिळाले. त्यामुळे आमदार जयकुमार रावल पुन्हा पाचव्यांदा मताधिक्याने विजयी होतील असं राजकीय जाणकार सांगतात. पण भाजपाला मिळालेलं मताधिक्य हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डॉक्टर बाबा भामरे यांच्या माध्यमातून सुलवाडे जामफाळसारख्या मोठ्या प्रकल्पासाठी सुमारे 2400 कोटी रुपये मंजूर मिळत या कामाला गती दिल्यानं भामरे यांना मताधिक्य मिळाल्याचं बोललं जातंय. त्यामुळे भाजपाला मिळालेल्या मताधिक्यात आमदार जयकुमार रावल यांचं काही कर्तृत्व नाही असं देखील उघडपणे बोललं जातंय. आता या सगळ्यामुळं आमदार रावल यांच्या आमदारकीची वाट बिकट होणार आहे का? तर आमदार रावल यांच्या राजकारणात आता ट्विस्ट पाहायला मिळू लागलाय. त्यामागील कारणही अनेक आहेत. त्यांनी तालुक्यातील जनतेची कामं न करता फक्त ठेकेदार पोसले, तसेच स्वपक्षातील अनेक ज्येष्ठ आणि निष्ठावंत यांना डावलून धंदेवाईक राजकारणाला चालना दिल्याचा आरोप देखील त्यांच्यावर होऊ लागला. त्यामुळे ग्रामीण भागात त्यांच्याविषयी नाराज आहे. येत्या विधानसभेत आता सामान्य जनतेला अभ्यासू, सर्वसामान्य तरुण, दमदार चेहऱ्याच्या उमेदवाराची प्रतीक्षा असताना रावलांचे खंदे समर्थक कामराज निकम, संदीप बेडसे यांच्यासह अन्य उमेदवारांनी निवडणुकीच्या मैदानासाठी तयारी केली, निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. यावेळी जनतेनं परिवर्तनाचा निर्णय घेतल्यास राजकीय समीकरणं नक्कीच बदलू शकतात. जयकुमार रावल यांना त्यांची आमदारकी टिकवणं अवघड जाऊ शकतं. काय होऊ शकतं याबद्दलच तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून KASMADE अपडेटला सबस्क्राईब करा.